नमस्कार मैत्रिणींनो, welcome back to my channel. दिवाळीची तुमची सगळ्यांचीच तयारी चालू झाली असेल, कोणाचं शॉपिंग, खरेदी, काय काय गिफ्ट घ्यायचे हे सगळं तुमचं चालू झालं असेल. आपण पण काल दिवाळीच्या फराळाचं पूर्वनियोजन कसं करावं याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, नक्की पहा. आणि पदार्थ बनवताना जे पदार्थ खूप दिवस टिकतात त्या पदार्थापासूनच आपण सुरुवात करणार आहोत. तर आजचा जो आपला पदार्थ आहे तो म्हणजे shankarpali. आणि shankarpali अगदी सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे. अगदी नवीन जी करणारी असेल तिला सुद्धा अगदी ही परफेक्ट जमेल आणि ती अतिशय खुसखुशीत तोंडात टाकल्या टाकल्या विरघळणारी अशी shankarpali बनते. काहीही चूक होत नाही मी सांगितले त्याप्रमाणे केलं तर. तर आता आपण पाहूया कशी बनवायची. परफेक्ट शंकरपाळीसाठी आपण ही एक म्हणजे माप केलेलं आहे मी घरात, म्हणजे ह्याच्यामध्ये बरोबर कुठलीही वाटी तुम्ही सेट करा की ज्याच्यामध्ये तुम्ही मोजून हे करू शका. तर हे एक माप मी सेट केलेलं आहे. तर एवढे मी साखर घेणार आहे आणि तेवढंच मी दूध घालणार आहे. आता तेवढंच दूध घालायचं. आता हे दूध आणि साखर म्हणजे साखर विरघळेपर्यंत फक्त आपल्याला हलवून ह्यातलं साखर विरघळून घ्यायचे दुधामध्ये आणि मग आपण म्हणजे बंद करायचे. तर आपण हे विरघळून घेऊया. आता हे उकळले आणि फक्त साखर विरघळेपर्यंत आपण ह्याला हलवून घेऊया. आता आपण साखर घेतली, दूध घेतलं आणि आता तेवढंच म्हणजे त्याच मापाने जर तुम्ही डालडा घेणार असाल तर त्याच म्हणजे अगदी तेवढाच डालडा घ्यायचा. पण इथं मी तूप घेतलंय त्यामुळे तूप थोडंसं कमी घ्यायचं, कारण तुपामध्ये जास्त स्निग्धता असते त्यामुळं विरघळू शकतात शंकरपाळ्या, म्हणून तूप थोडंसं कमी घ्यायचं. आणि डालडा जर घेणार असाल तर बरोबर जेवढं आपण साखर आणि दूध घेतलं त्याच प्रमाणात डालडा पण घ्यायचा. तर तूप आपण थोडं कमी घेतले. आता यामधली साखर आहे ना ती विरघळली पूर्ण. तर आता गॅस बंद करायचा, दूध बंद करायचं आपण. आणि हे तूप आपण घेतले ना ते म्हणजे पातळ वितळवून नाही घ्यायचं, तसंच घ्यायचं. आणि डालडा पण जेव्हा तुम्ही घेता तेव्हा वितळवून घ्यायचा नाही, तर तसाच बरोबर ह्याच्यामध्ये मोजून घ्यायचा. आता आपण हे काय करणार आहे, आता हे जे आहे ते आपण एका ज्यामध्ये आपण मळणार आहे तर खूप गरम आहे त्यामुळं आपण हे असं काढून घ्यायचं, म्हणजे थंड होईल लगेच. तर हे याच्यामध्ये काढून घेऊया आपण. अजून काही कण राहिलेले आहेत साखरेचे. आणि यामध्ये हे जे तूप आहे ना आपलं तूप घेतलेलं, तर हे आता ह्यामध्ये घालायचं, म्हणजे हे आपोआपच काय होईल, विरघळून जाईल, गरम आहे दूध त्यामुळं. तर हे थोडंसं हलवून घ्यायचं, म्हणजे हे तूप पण विरघळेल.
आणि हे थंड करून घ्यायचं आणि मग आपण याच्यामध्ये मैदा घालायचा आणि जेवढा मैदा बसेल तेवढंच आपण मैदा घालणार आहे. म्हणजे बरोबर हे जे माप आहे ना, तर हे बरोबर माझं 1 किलोचं माप आहे, म्हणजे 1 किलो मैदा बरोबर ह्याच्यामध्ये बसतो. तर कुठलंही माप तुम्ही करून घ्या वाटीचं. आता हे थंड झालं, आपण हे थोडंसं थंड करून घेऊया आणि मग मळून घेऊया. आता हे आपलं थंड झालंय. दूध आणि साखर पहिल्यांदा वितळून घेतलं आणि नंतर मग तूप टाकलं ना, तर मग हे फुटत नाही. तसंही फुटलं तरी काय होत नाही, पण असं केलं तर फुटत नाही. आता याच्यामध्ये आपण हा चाळून ठेवलेला मैदा थोडा थोडा टाकणार आहे आणि त्याच्या आधी थोडंसं ह्याला गोडाच्या पदार्थात थोडंसं मीठ टाकायचं असतं, तर थोडंसं मीठ आपण टाकणार आहे आणि लागेल तसं आपण हे सगळा मैदा जो आहे तो मिक्स करून मळून घेऊया. आता हे बघा, पूर्ण 1 किलो मैदा आपला या जे आपण मिश्रण केलं होतं त्यामध्ये बरोबर बसलेला आहे. आणि थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि हे सगळं आता मळून घ्यायचं छान. आता फक्त पाण्याचा हात एवढ्याचसाठी घ्यायचा की हे एकत्र व्हावं, बाकी पाणी आपण घालणार नाहीये याच्यामध्ये. तर आपण हे सगळं मळून घेऊया. फक्त म्हणजे पाण्याचा हात एवढ्याचसाठी घेतला मी की पूर्ण बाइंडिंग व्हावं पिठाचं, बाकी अदरवाईज आपल्याला ह्यात पाणी घालायचं नाहीये जास्त. तर तुम्ही बघू शकता ह्याला असे लेअर आलेले आहेत अशी. तर अशाच पद्धतीचं आपल्याला पीठ पाहिजे, म्हणजे एकदम अशी पदर छान सुटतात शंकरपाळ्यांना. आणि आता हे 1 किलोचं माप आहे, तर ह्यानी मी घेतलेलं मेजरमेंट, तर हे 200 ग्रॅमचा कप असतो तो एक पूर्ण आणि वरती थोडंसं म्हणजे एक 10 ml असेल, म्हणजे 210 ml हे भरलेलं आहे. तर तुम्हाला 1 किलोचे नसतील करायचे तर छोट्या वाटीचं प्रमाण घ्या, तेवढीच साखर, तेवढंच दूध आणि तेवढंच तूप किंवा डालडा. तर अशा प्रमाणात आपण हे मळून घेतले. आता आपण ह्याला एक 20 मिनिटं रेस्ट देणार आहे आणि मग आपण बनवणार आहे. आता परत एकदा हे रेस्ट देऊन झालेलं आहे, तर परत एकदा आपण काय करूया, थोडंसं ह्याला मळून घेऊया व्यवस्थित आणि मग याचे छोटे छोटे गोळे करूया, जेवढा आपल्याला लागणार आहे तेवढा असा, आणि लाटूया. तर आता हे सगळं आपण घेतलंय छोटासा गोळा. तर लागत नाही आपल्याला मैदा वगैरे लावायला, पण तुम्हाला वाटलं तर लावू शकता, पण ॲक्च्युली काहीच लागत नाही, आपण असंच लाटू शकतो.
तर फार पातळ पण नाही लाटायचं, ह्याला थोड्याशे चिरा जातात पण त्यांनी काही फरक पडत नाही कारण त्याचे लेयर असतात. तर आपण हे लाटून घेऊया. बघा अशी थोडीशी जाडच ठेवायची, थिकनेस जाड ठेवायची आणि पिझ्झा कटर असेल किंवा काही असेल, आणि शक्यतो कोरणं जे असतं करंजाचं त्यांनी कट करायचं नाही शंकरपाळ्या, त्यामुळे काय होतं लेअर सुटत नाहीत. आणि मग एकसारख्या आकाराच्या तुम्ही शंकरपाळ्या कट करा. एकसारख्या आकाराच्या कापल्यामुळे काय होतं सगळ्यांना एकसारखा वेळ तळण्यासाठी लागतो. तर थोड्याशा जाडच ठेवायच्या म्हणजे खूप छान लेअर सुटतात. तर अशा प्रकारे आपण कट करून घेऊया. आता कडेचं तुम्ही असं थोडंसं कटही करू शकता, एकसारखे येत नाहीत म्हणून. आणि आता मी चौकोनी आकारामध्ये कट करते. आता जे अगदीच बारीक आहे ते काढून टाकायचं आणि हे एकसारख्या आकाराचे जे आहेत अशा, तर ह्या अशा आपण काढून घेऊया आणि अशा प्रकारेच आपण सगळ्या शंकरपाळ्या लाटून घेऊया. फार वेळ लागत नाही पण तळायला थोडे पेशन्स लागतात, त्यामुळे आता आपण तळायला घेऊया, कारण हे तळत तळत पण आपण लाटू शकतो. तर इथं मी कढईमध्ये तेल ठेवलंय, इथं कढईमध्ये तेल ठेवलंय आणि एक मोठी चूक होते शंकरपाळ्या विरघळण्याची, म्हणजे एकतर तेल किंवा मोहन जे असतं तुपाचं प्रमाण जर ते जास्त झालं तरी पण त्या शंकरपाळ्या तेलामध्ये विरघळतात, आणि जर प्रमाणापेक्षा जास्त जर तुम्ही टाकलं, जास्त शंकरपाळ्या तेलात जास्त टाकल्या तर त्या तरी पण त्या विरघळतात. आधी आपण आता तेल तापले आपलं, आता आपण काय करूया, थोडे थोडे शंकरपाळ्या याच्यामध्ये सोडूया. जर तुम्हाला व्यवस्थित टाकायला जमत नसेल तर असं या झाऱ्यावरती असं टाकायचं आणि जास्त टाकायचे नाहीत एका वेळेला. आता स्लो करायचा गॅस, कारण तापलेलं आहे तेल, तर ह्या शंकरपाळ्या तळणार आहे. फास्ट गॅसवरती जर तळल्या तर त्या वरून नुसत्या लालसर दिसतात आपल्याला, पण आतमधून पदर सुटत नाही. तर गॅस लो ठेवायचा आणि आपण तळून घेऊया. आता तुम्ही बघू शकताय गॅस माझा एकदम स्लो आहे आणि याला बघा कशी लेअर सुटायला लागलेत. स्टीलच्या कढईत जर तुम्ही तळत असाल तर एकदम स्लो करायचा गॅस. तर हे अशी बघा किती छान लेअर सुटायला लागलेत. तर हे स्लो गॅसवरतीच हे असे आपल्याला तळायचे.
आता सगळ्या बाजूनी एकसारखा कलर आलाय शंकरपाळ्यांना. तर आता आपण या सगळ्या काढून घेऊया. आणि हे अशा चाळणीवरती टाकायच्या म्हणजे तेल निघून जाते. हे पण काढून घेऊया आपण. आणि याच्यावरती काढून घेऊया आणि आपण बाकीच्या पण अशाच घालूया. खूप पेशन्सली करायचं, स्लो गॅसवरतीच तळायच्या. अगदी तुम्ही म्हणजे स्वयंपाक करत करत सुद्धा हे एकदा लाटून घेतलं ना की करू शकता, कारण अगदी त्याला तळत बसण्याची तिथंच थांबण्याची गरज नाही, मध्ये मध्ये फक्त हलवायचं. तर अशाच हे आपण तळून घेऊया. आता हे ना तेल गळलंय तर हे आपण याच्यामध्ये काढूया. आणि ह्याला पण बघा किती छान गोल्डन कलर आलाय आणि हे पण काढून घेऊया. पदार्थ काढताना परत तो गरम असतो त्यामुळे आणखीन कलर येतो त्याला. तर यात पण बघू शकताय तुम्ही लेअर अगदी बिस्किटासारखे किती छान आलेत बघा लेअर. तर हे पण आपण याच्यामध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे आपण सगळ्या शंकरपाळ्या तळून घेऊया. हे बघा आपल्या सगळ्या शंकरपाळ्या तयार आहेत आणि बिलकुल ऑइली झालेल्या नाहीयेत. हे बघा किती छान लेअर आलेले आहेत त्याला, अगदी बिस्किटासारख्या एकदम खुसखुशीत, अगदी तोंडात टाकल्यानंतर विरघळणाऱ्या आणि अगदी परफेक्ट गोड, अजिबात ऑइली नाही आहेत. तर अशा प्रकारे एकदम छान शंकरपाळ्या आपल्या तयार झालेल्या आहेत आणि तुम्ही पण बनवा आणि दिवाळी एन्जॉय करा. पद्धतीने shankarpali नक्की ट्राय करा आणि तुम्ही केल्यानंतर कशी जमली ते सांगायला पण मला विसरू नका. तर भेटूया आपण अशीच आणखीन एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.